नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये प्रायमरी शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. सेंट्रल तंजीम कमिटी, मोहम्मद अली सराय, मोमिनपुरा, नागपूर द्वारा संचालित उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल, मोहम्मद अली सराय, मोमिनपुरा, नागपूर अठरा. पाहिजेत अल्पसंख्याक दर्जा प्राप्त, उर्दू माध्यम. ही शाळा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे आणि उर्दू माध्यमाची शाळा आहे. शंभर टक्के अनुदान तत्वावरील संच मान्यतेनुसार मंजूर. सेवानिवृत्तीमुळे रिक्त असलेली खालीलप्रमाणे पदे भरावयाची आहे. पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे, सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त झाले आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षणसेवक, इयत्ता पहिली ते पाचवी, प्राथमिक प्राथमिक विभागासाठी आहे. वर्ग पहिला ते पाचवा. रिक्त पद संच मान्यतेनुसार रिक्त पद एक, एक जागा रिक्त आहे. शैक्षणिक अर्हता H S C D Ed, T E T oblique C T E T, म्हणजेच एच एस सी डी एडसोबतच T E T paper one किंवा C T E T paper one pass असणे आवश्यक आहे. मानधन किंवा वेतन शासकीय नियमानुसार. प्रवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून भरल्या जाईल. सूचना: पात्र उमेदवारांनी दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपले आवेदनपत्रे व शैक्षणिक दस्तावेज कार्यालयात सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत जमा करावे. टी ई टी किंवा सी टी ई टी अपात्र उमेदवारांनी आवेदनपत्र सादर करू नये. पहा, महत्त्वाची सूचना दिली आहे की ज्यांनी टी ई टी किंवा C T E T pass केली नाही किंवा पास नाहीत किंवा ते अपात्र आहेत, त्यांनी आवेदनपत्र सादर करू नये. नागपूर, दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल, मोहम्मद अली सराय, मोमिनपुरा, नागपूर अठरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.